महामंडळासाठी देणगी देण्याची इच्छा आहे त्यांनी जिजामाता वाचनालय आपलं जे ग्रंथालय आहे तिथं जाऊन देणगी घेऊन जावं अशी त्यांची कृपा करा. अंदमान निकोबारचे जे अस्थायी लोक आहेत, महाराष्ट्र कुटुंब, सर्वांना ज्यावेळेस हा सौभाग्य महामंडळाने आम्हाला शिकलो, त्यामुळे माझी मराठी काही थोडी वेळ चुकेल, त्याबद्दल मी आपल्याला हात जोडून माफी मागतो. पण I try की पुन्हा एक
मी महाराष्ट्र
मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचं लक्ष आपल्या महाराष्ट्र मंडळावर आहे आणि आज जो हॉल
नक्की आवडेल. पण एक आहे, आता पहिल्यांदी अंदमानला येताना पहिल्यांदी अंदमानला पहिल्यांदा येताना साहजिकच आहे कोकणवाडीपेक्षा सेल्युलर जेल, जिथे सावरकरांनी ज्या काही हाल चेष्टा आपल्या देशासाठी सोसल्या, ती काळकोठडी आणि तो संपूर्ण परिसर पाहण्याची इच्छा होती. आणि म्हणून जो आपण प्रश्न विचारला, आजूबाजूची पत्रं करायला नक्की आवडेल, पण पहिल्या प्रथम अंदमानमध्ये येताना या सगळ्या भावनांचा कल्लोळ माझ्या मनामध्ये होता. आणि मला असं वाटतं प्रत्येक मराठी माणसाच्या आणि हिंदुस्थानी माणसाच्या मनामध्ये हा असणारच.
म्हणजे अशी चर्चा चालू आहे की आता महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ आहे आणि या परिस्थितीमध्ये आपण सहकुटुंब 2-3 दिवस अंदमानमध्ये साहित्याच्या विषयावरती येत आहे, तर दुष्काळावरती आपण तिकडे महाराष्ट्रामध्ये जाणार
हो मग काय, हो बरोबर आहे. मी दुष्काळामध्ये मी 11 आणि 12 तारखेला जातो ना, 11 आणि 12 तारखेला मी जातो.
सर, त्यालाच
पण शेवटी मराठी भाषा ही माझी मातृभाषा आहे आणि तिच्यासाठी मी आलेलो आहे, त्याच्याबद्दल मला अभिमान वाटतोय.
एक जोडून प्रश्न आहे, सरकार युतीचा आहे, तुम्ही वेगळा दौरा करतायत, सीएम वेगळा दौरा करतायत, तुम्ही दोघांनी दुष्काळ दौरा एकत्र केला असता तर चांगली एक
पण मला असं वाटतं हे प्रश्न महाराष्ट्रात तुम्हाला उत्तर देतो ना, तुम्ही महाराष्ट्रात नाही ते इथे.
महाराष्ट्रात. इथं आल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा आपण त्या वीर सावरकर विमानतळावर उतरतो त्यावेळेला फक्त नाव दिसतं, पण बाहेर आल्यानंतर तिथं कुठेही सावरकरांचा पुतळा किंवा असं काही नाही. नाही नाही, त्याच्या बाहेर आल्यानंतर नाही, आतमध्ये आहे तो अर्ध पुतळा आहे. आणि अर्धपुतळ्यामध्ये काही आपण विनंती करणार आहात का केंद्राला किंवा याला काही विनंती करणार आहात?
सावरकरांच्या स्मृतींच्या
म्हणून मला असं वाटतं तुम्ही प्रश्न विचारण्यापेक्षा या सगळ्या सूचना मला करा.
नाही, हा प्रश्नच आहे, सूचना करण्यात
नाही नाही, म्हणूनच आता पुतळा नाही, त्या पुतळ्याचं काय करणार, पुतळा करणार नाही करणार, ही एक सूचना पण झाली. म्हणजे पुतळा करावा अशी तुमची सूचना आहे की नाही?
नाही नाही, आज तुमचं काय मत आहे हे
नाही नाही, मत जाऊ दे, मत काय मला काय, तुमची सूचनाही आहे की नाही, कारण मी अजून अंदमान पूर्ण बघितलेलंच नाही. त्याच्यावर तुमची जर का सूचना असेल तर त्याचं मी स्वागत करतो. आणि इकडे सावरकरांचं स्मारक ते चांगलं व्हायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल
पण महाराष्ट्र मंडळाने जो मुद्दा तुमच्या समोर ठेवलाय की आम्हाला 1 कोटींची गरज आहे हे सगळं बांधण्यासाठी, तर तुमच्या डोक्यात काही कल्पना आहे का की काय पद्धतीने हे उभं करावं, काय पद्धतीने यांना मदत करावं?
बघा, आता पहिल्या प्रथम आज मी अंदमानमध्ये आलेलो आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा या सगळ्या बांधवांच्या आणि भगिनींच्या भेटीला आलेलो आहे. ते माझ्यासमोर काय बोलणार होते याची मला काही कल्पना नव्हती. मी आल्यानंतर साहजिकच त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांचा प्लान काय आहे, आराखडा कसा केलेला आहे त्यांनी, त्याच्यात मला काही सूचना कराव्याशा वाटतात का, या सगळ्या गोष्टीचा हे करून मदत तर करणार नक्की, मदत तर नक्की करणार.
सर, खरं तर हे सगळं संमेलन सावरकरांना समर्पित आहे, परंतु सावरकर जसे अनेक क्षेत्रामध्ये ओळखले जातात ते विज्ञानवादी होते. त्यांचा जो विज्ञानवादाचा विचार आहे तो गोवंश हत्या बंदीच्या बाबत आपण का नाही
विज्ञानवादी होते, हिंदुत्वनिष्ठ सुद्धा होते, हिंदुत्वनिष्ठ सुद्धा होते, राष्ट्रप्रेमी सुद्धा होतेच.
होतेच, पण त्यांचा जो विज्ञानवाद आहे तो गोवंश हत्या बंदीबाबत आपण काय स्वीकारत होतो? गोवंश हत्या बंदीचा जो कायदा आहे त्याबाबत त्यांचा विज्ञानवादाचा विचार
त्यांचं हिंदुत्वनिष्ठ हिंदुत्व आहे ते आपण सगळे का स्वीकारत नाही? ते पण स्वीकारा. त्यांची जी मतं आहेत की हिंदूंनी हिंदुत्वनिष्ठांनाच मतदान केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी स्वीकारायच्या, सगळ्या गोष्टी स्वीकारा. एक असं बाजूला काढून का तुम्ही करताय? सगळं हिंदुत्व स्वीकारताय का? आहे का धाडस तेवढं? मुळामध्ये इथल्या त्यांच्या ज्या काही ओळी काढल्या गेल्या त्या ओळी त्या काव्यपंक्ती असतील सगळ्या त्या लावण्यासाठी आता आम्हीच प्रयत्न करतोय. त्याच्यावरती काहून फक्त शिवसेनेने उठवलं, तेव्हा आपण सगळे लोक काय होतो बसलो?
औरंगाबादच्या नामकरणाला साहित्यिकांकडून विरोध होतो, त्याबद्दल?
कोणाला कोण जवळचा वाटला याचा त्याचा प्रश्न आहे. आम्हाला संभाजी महाराज जवळचे वाटतात. आणि मी पुन्हा सांगतो की औरंगाबादचं संभाजीनगर नामकरण झालंच पाहिजे. ठीक आहे, चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.